त्याच वेळेला ना अ, काही नामांकनं अशी अ, हे झालेत की जिथे जुनं फर्निचरला नामांकन मिळाले तिथे घरत गणपतीला नाहीये. मी म्हणेन आज मी कदाचित अ, मराठी अ, चित्रपटसृष्टीमध्ये आहे याचं श्रेय कुठेतरी झीला जातं. त्याचबरोबर या ज्या दोन फिल्म्स आहेत त्या खरंच खूप जास्त स्पेशल आहेत माझ्यासाठी. जुनं फर्निचर, कारण महेश सरांनी त्यात काम केलंय, त्यांनी डिरेक्ट केलंय, त्यांची स्टोरी.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. झी चित्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस आपल्या भेटीला आला आहे. पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहे, एक रौप्य महोत्सव पूर्ण झाला आहे आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये ना एक गोड चित्रपट आपल्या भेटीला आलेले आहे, जुनं फर्निचर. आणि एक असा चित्रपट ज्याने आपल्याला कोकण दाखवलं, ज्या चित्रपटाने आपल्याला बाप्पा दाखवला, ज्या चित्रपटाने आपल्याला ना नातेसंबंध दाखवले, असा एक गोड सिनेमा. तो सिनेमा प्रेक्षकांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी कोपरा बनवून ठेवला आणि त्याच चित्रपटातील एक गोड कलाकार माझ्यासोबत आहे, भूषण माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी डॅपर दिसतोयस, खूप सुंदर.
Thank you, thank you so much.
म्हणजे असं असतं ना की अवॉर्ड शोला जाणं म्हणजे फक्त झगामगा झगामगा बनून नाही, तर आपण सिम्पल सोबर जर असले, तेवढा confidence जर असला तरी खूप अट्रॅक्टिव्ह असतो.
Right right so
दोन सिनेमा आहेत, दोन सिनेमांना भरभरून नामांकनं आहेत.
right
एक आहे घरात गणपती आपला आणि एक आहे जुनं फर्निचर. किती ब्लेस्ड वाटतंय की चला आपण काम केलंय, प्रेक्षकांना सिनेमा आवडलाय, पण झीने सुद्धा आपल्याला कौतुकाची थाप दिली आहे.
डेफिनेटली खूप जास्त आनंद आहे आणि विशेष करून हे झी चित्रगौरवचं पंचवीसावं वर्ष आहे आणि त्या पंचवीसाव्या वर्षी माझे दोन्ही चित्रपट अ, नामांकनात आहेत, त्यामुळे त्याचा एक वेगळाच आनंद आहे आणि it means a lot to me. बरीच नामांकनं आहेत आणि त्याच वेळेला ना अ, काही नामांकनं अशी अ, हे झालेत की जिथे जुनं फर्निचरला नामांकन मिळाले तिथे घरत गणपतीला नाहीये आणि जिथे घरातलं आहे तिकडे, तर त्यामुळे तिकडे थोडंफार सेफ आहे की I can cheer for either film. पण काही ठिकाणी तू म्हणालास तसं अगदी दोन्ही फिल्म्सना सुद्धा नामांकन आहेत. अ, ब- सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी दोन्ही फिल्म्सना नामांकन आहेत, त्यामुळे it's a tough thing, but I seriously want these films to win.
नक्कीच. बरं, तर झी चित्रगौरव पुरस्काराला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहेत. मला आठवतं जेव्हा अल्फा गौरव होता ना, तेव्हापासून मी अल्फा गौरव बघत आलो आहे. अल्फाच्या नंतर झी झाले आणि आज देखत झी आपल्यासाठी मनोरंजन करत आहे. भूषण प्रधानला एक प्रेक्षक म्हणून नॉस्टॅल्जिया आहे का, किंवा आमच्या घरी सुद्धा अल्फा गौरव लागायचा तो रविवारच्या रविवारची रात्र आणि आपल्यासाठी ती असायची, काय सांगशील?
मी म्हणेन आज मी कदाचित अ, मराठी अ, चित्रपटसृष्टीमध्ये आहे याचं श्रेय कुठेतरी झीला जातं, कारण लहानपणापासून झीच्या मालिका बघत आलोय. मग ते आभाळमाया असो, मला आठवतंय शाळेतनं पळत आल्यानंतर की लवकर येऊन आभाळमाया बघायचे, अशी एक यंग, म्हणजे आम्ही शाळेत असताना सुद्धा ही आवड की आभाळमाया सारखी मालिका बघायची किंवा असंभव ही मालिका होती. आणि हे करत करत नंतर एक एक माझ्या मालिका ज्या लोकांपर्यंत खूप जास्त पोचल्या त्या म्हणजे अ, पिंजरा असेल, कुंकू असेल, या मालिकांमध्ये अ, मी एकंदरीत काम केलं आणि माझ्या मालिका हिट झाल्या आणि त्यानंतर चित्रपट यायला लागले. तर त्यामुळे अ, खूपच अ, एक वेगळाच बॉन्ड आहे झी बरोबर, Zee Marathi बरोबर आणि त्याचबरोबर झी चित्रगौरव बरोबर सुद्धा. सो नॉस्टॅल्जिया तर थ्रू आउट आहे. म्हणून मी म्हणतो की आज पंचवीसावं वर्ष आहे, पण त्यातलं पंधरा वर्षांचं नातं माझं पण झी बरोबरचं आहे.
क्या बात, क्या बात है, क्या बरं, घरात गणपती तर आहेच आहे, जुनं फर्निचर सुद्धा आहे, पण भूषण प्रधानला एक प्रेक्षक म्हणून या सगळ्या सिनेमाच्या गो गोठ्यामध्ये कोणता असा सिनेमा आवडला की भाई माझे दोन तर आहेतच आहेत, पण हे सुद्धा सिनेमे मला मनापासून आवडले?
So I am celebrating that पंधरा वर्ष झी बरोबरची. सी, खरं सांगू तर मला खरंच बाकी चित्रपटसुद्धा पाहिले आणि आवडलेत. मला नाच गं घुमा पण तेवढाच आवडला. मी खूप absolutely I have enjoyed the film. पाणीचं पण विशेष कौतुक आहे. माझ्या मित्राची फिल्म आहे, आदिनाथची फिल्म आहे आणि कमाल काम केलं आहे आदिनाथनी. So I am very happy for him. पण अ, त्याचबरोबर या ज्या दोन फिल्म्स आहेत त्या खरंच खूप जास्त स्पेशल आहेत माझ्यासाठी. जुनं फर्निचर, कारण महेश सरांनी त्यात काम केलं आहे, त्यांनी डिरेक्ट केलं आहे, त्यांची स्टोरी आहे आणि त्यामध्ये मला त्यांच्या मुलाची भूमिका करता आली. प्लस एक सिनियर सिटीजन्सचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवलं आणि त्याचबरोबर घरत गणपतीसारखी फिल्म ज्याच्यात खूप कौ अख्खी एक कौटुंबिक फिल्म आणि कुटुंबाचं महत्त्व त्या फिल्मनी जाणून दिलं. त्याचबरोबर मुलांची बाजूसुद्धा मांडली. त्यामुळे हे दोन्ही राईट, आणि कोकण दिसलं तर त्यामुळे अ, आणि एका वेगळ्या लेवलला नवज्योतनी या फिल्मला नेलेलं आहे.
सोन्याहून पिवळं म्हणजे कोकण. कोकण हा.
तर त्यामुळे त्याचं विशेष कौतुक की पहिली फिल्म आणि अ, तर मला ते इकडे बघायला मिळालं यावर्षी की मला फर्स्ट टाइम डिरेक्टर, एका डेब्यू डिरेक्टर बरोबर पण काम केलं आणि ती सुद्धा फिल्म आज Nomination मध्ये आहे. आणि त्याचबरोबर महेश सरांसारखे म्हणजे एक लेजंडरी डिरेक्टर की त्यांची सुद्धा फिल्म या ह्याच्यात आहे आणि त्या दोन्ही चित्रपटांचा मी भाग आहे. सो थरली ब्लेस्ड, बाकी काहीच नाही, बाप्पाचे आशीर्वाद.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी थांबतो. सोहळा सुरू झाला, सोहळा एन्जॉय करायचा आहे. नवज्योत दादासोबत सुद्धा आम्ही गप्पा मारला, त्याची सुद्धा एक्साइटमेंट लेवल इथपर्यंत राहतो बोलतो की भाई पहिल्यांदाच आलोय आणि असं सुरू झालंय.
Definitely, I can imagine.
तुर्तास मी तुला सुट्टी घेतो तुझी. खरंच खूप धन्यवाद आमच्यासाठी दोन सिनेमे घेऊन आला त्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण दोन्ही चित्रपटाच्या टीमला all the very best.
Thank you, thank you so much. Thank you.